नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी tissue organza partywear sari wear केली आहे. खूप सुंदर असा पीच कलर आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झिरो डायमंडचं वर्क दिसतंय. इतकी सुंदर साडी. या साडीची किंमत जरी चार हजार आठशे असली तरी ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हजार आठशे चाळीसला मिळणार आहे आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रे कलर आणि त्याच्यावरही आपल्याला झिरो डायमंडचं वर्क पाहायला मिळतंय. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा पिंक कलर. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि यातला शेवटचा आणि खूप सुंदर कलर आहे पर्पल कलर. त्याच्यावरती आपल्याला सुंदर असं झिरो डायमंडचं वर्क पाहायला मिळतंय. तुम्ही पूर्ण साडी पाहू शकताय. अ, त्याच्यावरती झिरो डायमंडचं वर्क दिसतंय आणि साडीला स्वतःची एक शाईन आहे. अ, खूप सुंदर आणि रिच दिसणारं असं हे साडीचं मटेरियल आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय. पदरावरती सुंदर असं झिरो डायमंडचं वर्क आहे आणि अतिशय सुंदर अशी बॉर्डर देखील दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या पार्टीवेअर साड्यांमध्ये देखील व्हरायटी अवेलेबल आहे. अ, तुमच्या बजेटनुसार तुम्ही अशा पार्टीवेअर साड्या खरेदी करू शकताय आणि बहुतेक अ, साड्यांवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.